शिवली, काल तुमच्या घरी हे काय तरी मांडलेलं आणि तुमच्या घरी सगळ्या काकी आल्या होत्या आणि तुम्ही गाणं काय म्हणत होता?
अगं तू विसरलीस का? काल त्यांचा कुणाचा तरी वाढदिवस होता, माहित आहे का तुला?
कोणत्या?
अगं ज्यांच्यावर आपण आज शाळेत शिकतोय त्या तुला नाही माहिती?
नाही.
अगं त्या म्हणजे सावित्रीबाई फुले. विसरलीस का तू?
अगं हो.
अशी कर आता ते सगळ्या काकी आलेल्या ना, त्यांचा काल वाढदिवस होता.
हा. हा.
मग त्यांच्या वाढदिवसासाठी सगळ्या आलेल्या त्यांचा वाढदिवस साजरा करायला.
हा.
तू बघितलं नाहीस का? आणि तुला माहितीये ते गाणं नव्हतं, त्यांच्यावरती बनवलेलं एका आणि कवीने बनवलेलं गाणं होतं.
हं. ते कोणतं गाणं आहे?
ते सावित्रीची ओवी होती.
हम्म.
तुमच्या शाळेमध्ये कधी बोलत नाही का?
नाही.
आमच्या तर शाळेत हमेशा कधी ना कधी बोलतच असतात. आणि तुला माहिती आहे त्यांनी ते कोणी बनवलंय? वसुधा सारदारकर सरदारकरने बनवलंय.
अच्छा.
आपण ते बोलूया का?
हा.
तू माझ्या पाठी बोल शील ना?
हा. हा.
चल आपण बोलूया. पहिली माझी ओवी ग,
पहिली माझी ओवी ग,
सावित्रीच्या बुद्धीला,
सावित्रीच्या बुद्धीला,
स्त्रियांच्या शिक्षणाचा
स्त्रियाच्या शिक्षणाचा
पाया तू घेतला,
पाया तू घेतला,
अशी शिक्त अडाणी
अशी शिक्त अडाणी,
तू पतीपाशी शिकली,
तू पतीपाशी शिकलेली,
मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही हो काढली,
मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही हो काढली,
दुसरी ओवी गायली
दुसरी ओवी गायली,
तुमच्या तुझ्या ग दर्याला,
तुझ्या हो दर्याला,
दगड गोटे खाऊनी
दगड गोटे खाऊनी,
चालवली तू शाळा,
चालवली तू शाळा,
घराबाहेर काढले
घराबाहेर काढले,
गुंड्यानी अडविले,
गुंड्यांनी अडविले,
धीराने तोंड दिले
धीऱ्यानी तोंड दिले,
सगळ्या त्रासाला,
सगळ्या त्रासाला.
तिसरी माझी ओवी ग,
तिसरी माझी ओवी ग,
तुझ्या मोठ्या मनाला,
तुझ्या मोठ्या मनाला,
फसलेल्या विधवेचा
फसलेल्या विधवेचा
सांभाळ तू केला,
सांभाळ तू केला,
अनाथ आणि अवलांचे
अनाथ आणि अबलांचे
मायबाप होऊनी
माय बाप होऊनी
यशवंत बाळाला
यशवंत बाळाला
दत्तक घा घेतला.
दत्तक घेतला.
चौथी ओवी गायली
चौथी ओवी गायली
तुझ्या मोठ्या मा हृदयाला
तुझ्या मोठ्या हृदयाला
माणुसकीचा जरा
माणुसकीचा जरा ज्यात
ज्यात नित्य ग वाहिला.
नित्य ग वाहिला.
ज्योतिबांची सावली
ज्योतिबांची सावली
नाही तू राहिली.
नाही तू राहिली.
सत्यधर्म प्रकाशात
सत्य प्रकाशात
तेजाने तळपली.
तेजानी पळपली.
दुःखितांच्या सेवेत
दुःखितांच्या सेवेत
देह तू ठेवला.
देव तू ठेवला.
शरण तुझे करुणी
शरण तुझे करुणी
वसा मी घेतला.
वसा मी घेतला.
भगिनांना भगिनी जागवीन
भगिनींनी जागविली
संघटित करीन.
संगीतील खरीतला.
ज्ञानज्योत लावीन
ज्ञानज्योत लाविना
हेच तुला नमन.
हेच तुला नमन.
बघितली किती सोपी ओवी होती.
हा ग, भरपूर सोपी होती.
चल आपण त्यांना नमस्कार करूया.